बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित वंदे मातरम या गीताने भारतीय स्वातंत्र्य चळवळीला स्फुल्लिंग मिळाले आणि भारतीयांना एकत्र येण्याची प्रेरणा दिली, असं प्रतिपादन विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी केलं आहे. वंदे मातरम गीताच्या 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग तसेच सांस्कृतिक कार्य विभाग यांच्या वतीने आज सकाळी महात्मा नगर मैदानावर या गीताचं सामूहिक गायन करण्यात आलं. याप्रसंगी आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त लीना बनसोड, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, सहाय्यक जिल्हाधिकारी अर्पिता ठुबे, निवासी उपजिल्हाधिकारी रोहित कुमार राजपूत, उपजिल्हाधिकारी सीमा अहिरे आणि मान्यवर अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात सुवर्णा क्षीरसागर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वंदे मातरम गीत सादर केलं, तर संस्कार भारतीच्या सहकार्यानं औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर लघुनाटिका सादर केली आहे. डॉक्टर गेडाम यांनी सांगितले की हे गीत भारतमातेला वंदन करणारे असून आजही भारतीयांना देशभक्तीची प्रेरणा देते. तर प्रमुख व्याख्याते डॉक्टर सुनील अमृतकर यांनी या गीताच्या इतिहासाचा आढावा घेत नागरिकांना जनजागृतीचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक इंद्रभान काकड यांनी केलं, तर आभार प्राचार्य दीपक बाविस्कर यांनी मानले. याप्रसंगी अधिकारी, कर्मचारी, नागरिक आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.